तर ह्या आई ताई आपले व्हिडिओ बघतात, ते आपल्याला भेटाय आल्यात आपल्या वाड्यावर.
मग
तर इथं गावाच्या जवळच वाडा आहे, त्याच्यामुळं त्या आवडीने गावातनं भेटाय आल्यात आता बऱ्याच. <laughs> तर बघता ना व्हिडिओ तुम्ही,
हा बघतो, चांगला वाटतो, रोज बघतो
कसं काय वाटतं व्हिडिओ? दररोज बघता का?
दररोज बघतो.
आम्ही. आम्ही बघितल्यावर सांगितलं का या ताई येत म्हणून.
आता तुम्ही ओळखता आम्हाला, पण आम्ही नाही ना ओळखत, असं होतंय ना. बसा की बसा
बसा बघू.
बसा बसा. तर मस्त संध्याकाळचा टाइम आहे, आपल्याला आल्यात भेटाय वाड्यावर.
ए बसा पोरी, बसा आहे सगळं बसा.
ए पोरी बसा बाई, ये. ए पोरी या.
काय असं तर केलं तरी असं पटापटा.
नाही नाही असू द्या, नको काय करायला, <laughs> राहू द्या. तर हे शेतवाले दादा आहेत. दादा तुमचाच शेत ना? हे दादांचं शेत आहे. तर त्यांना या कोंबडीची लईच आवड वाटली. <laughs> ते बोलतात एकटीच एवढी पिल्ल कशी काय. <laughs>
बरोबर आहे
ए बस रे पोरगा, बस बस, हे बघ.
ना हो.
सागर हे त्याचं नाव, सागर.
हा सागर का?
सागर
बघ कसं बसत बघ, बसायला पण नाही.
सागर काय रे, लय भारी ग, मस्त ग.
सागरला नाही ओळख लागत,
हा
हा?
नाही ओळख लागत त्याला, त्याला कोणी पण.
नाही का मग? हो ना,
हा
तशीच पोरं त्यांची मस्त कुठं पण नेतात.
कसला भारी बघ ना. मग बघते ग तुमच्या ग बघते.
सगळा त्यांचा पाठीवर.
सगळा पाठीव
पाठवले.
संध्याकाळची कशी काय करते ती कोंबडी?
शिरतात, त्यांना माहिती झालेलं आहे ना कुरुडा.
हा का?
हे काय ह्याच्यात न शिरत्यात ती, हे त्यांचं कुरुड कोंबड्यांचं, हे ते तिथं मांडलेलं,
हा हा
बरोबर आहे, बरोबर.
ते ह्याच्या तोंडात ना आपोआप शिरत्यात. संध्याकाळ झाली की बरोबर त्यात निघतात.
हो का?
तिथं ना बापू होता तेव्हा बसवायची, तेव्हा कशी ते लगेच बोलले का लगेच यायची ती.
हा तेव्हा
सवय लागल्यावर ना ते शिरत्यात बरोबर.
हा
तर मामाचं चाललंय जाळं बनवायचं, पाहुण्या त्या बिराडावलं, त्यांच्या पाहुण्याच्या बिराडाव.
हा.
ते पाहुण्याने आणून दिले जाळं बनवाय मामापाशी. मामांनी गेल्या वर्षी आमचं हे जाळं बनवलं, तर ह्या जाळ्याच्या मापानेच आता हे जाळ्याचं चालली तयारी मामाची. तर बसा आता चहा द्या.
नको चहा, चहा नको नको.
नाही नाही हो द्या की.
नको बोलले तेवढं पण झालं.
बा झालं बाई. आता आम्ही काय चहा पाणी घेऊन आला उगाच. तुम्ही घेतला का? घेतला अजून घेतला का चहा पाणी तुम्ही?
नाही केलता मी बाबांना, मी नाही चहा पीत, बाबांना केलता.
घेतला
पण तुम्ही तरी काय आमच्याकडे रोज येणार आहे का?
नाही ना,
नाही हो, तसं नाही, आता
<laughs> आणि मग
तसं ना पण राहू.
घेऊन आता चहा पाणी नाही
ओळख राहील ना आता, कधीतरी आल्या
दुधाला नसला की तरी
हा मग ओळख तर महत्वाची ठेवली पाहिजे.
तरी ओळख राहील. तेच ना, ओळख राहील.
मग
कोरा घ्या, कोरा बनवू ना, बनवून.
नको नको
नाही दुधाचा नसला घेत तर कोरा बनवती.
नको नको. मी आता चहाच करून दिला त्यांना.
नाही बच्चा घेतला नाही इकडं आलो.
नाही, मला मगाच्या पासून बोलत होता.
नाही, माणसाला एक ठिकाणी जरी कुठं भेटला ना तरी त्या माणसाने ओळख ठेवली पाहिजे.
तरी पण ओळख ठेवली पाहिजे
ओळख ठेवल्या पाहिजे, बरोबर आहे.
हा,
मग
काय संघ येणार आहे मावशी समजा
नाही, पाठी राहते आपल्या, दुसरं काय
काहीच नाही, दोन शब्द बोलू तेच.
बोलल तेवढं
राहते बोलू चालू तेच आपले बाबा.
ते आता काय घडीचा भरोसा नाही लोकांना.
त्यांचं हे काढून
मग आपल्या इथं कधी पाण्याला येते तर आपल्या इथं कोण बोलतंय ते
तेच
हे मोबाईल
त्यांना.
नाही
तुमचा आहे का?
नाही बाबा.
मोबाईल
हा, सागर बी मस्त मिसळला तुमच्यात.
हा,
त्याला जा आमच्या पाठी येशील ना उद्या येईल मम्मी तुझी न्यायला.
जा घेऊन सागरला.
काय रे, चल
तुमचा आहे का त्यांचा आहे?
आमचा आहे.
चल, मम्मी येईल उद्या न्यायला.
जावच आहे माझ्या.
जावंच आहे.
राहील नाही हो.
राहीन मग, राहशील ना सागर?
आमचा
हो राहील काय
रा रा आईच्या पाठी रा.
पण बाबू आहे, आमचा पण बाबू आहे.
ए चल, आमचं पण असाच आहे, चल.
चिकन पोर आहेत, चिकन पोर आहेत आमची पण.
आ
चल येईल संध्या. हा हो का,
ते राखायला जायचंय साळत.
गावाला निघालाय ते.
गावाला का?
आता ते म्हणतोय त्याला, आम्ही म्हणतो ना की घरी साळत जा म्हणून, मग ते ध्यानात ठेवून बरोबर बोलतो राखायला जायचंय म्हणतो
हा
हा.
<laughs> साळत.
राहील तिकडे त्या गावाला जाऊन.
हा राहीन आता.
हा
सहा पोरं आहेत घरी,
आता दिवसभर आहे ना, दिवसभर माझ्यापाशीच असतो तो.
घरी सहा आहेत ना,
हा मग
मस्त राहतो, काय रडत नाही काय नाही अजिबात.
आणि तुमची घरी गावालाच आहे?
आमची गावाला साळत. <laughs> आमची तर बारीक बारीक, माझी एक पोरगी तर 6 महिन्याची असताना ठेवली.
6 महिन्याची असताना.
हा आजीपाशी. आणि पोऱ्या 1.5 वर्षाचा असताना यांच्यापाशी ठेवलाय.
हो ना, बापरे.
हा
हे सासरा
एकच पोर आहे.
हा सासरा घरी गावालाच असतात ती, आता आल्यात.
आता ते घरी जाणार आहे, आता घरी जाणार आहे.
हा आता जाते ना घरी.
शाळेत येत एक मोठी पोरगी नववीला आहे तिची.
हो का?
हाय दादा, आपण राहिलो अडाणी, पण मुलांना नाही ना ठेवून जमायचं.
ते ना आता तर शिक्षणच लागतं, दुसरं काय.
हा नाही नाही ना बरोबर.
शिक्षणच लागतंय. तो तर तिसरा डोळा आहे. <laughs>
हो, 6 महिने काढते ती एवढे एवढे, 8 महिने ना.
8 महिने. हा 8 महिने जातात जायला.
महिने जाता इकडं
दिवाळी ती फार ज्येष्ठपरी निघत असतात.
हा भरपूर दिवस जातात.
आणि पावसात कसं राहता?
<laughs> पावसात बाई, पावसात राहायला काय त्याला तवा.
सवयच लागली आता पहिल्यापासून. पाऊस ऊन पाणी समजा आम्हाला आता सहन करून घेतलाय तरच मेंढरा पाळायला हो, नाही तर मग मेंढरा पण कुणी पण पाळू शकले.
सगळं सण केलं या. मग ते सण केले म्हणून एवढं बाहेर दिवस निघतात, सण नाही केल्यावर बाहेर दिवस नाही निघणार एवढा.
मेंढराचा कष्ट आहे ना,
असं आहे ना.
मेंढराचा कष्ट करणं लय अवघड आहे.
लईच अवघड आहे.
हा ना, रात्रीच म्हणतात ना राखा नाही दिवसा बी नाही असं आहे.
रात्रभर बी दुटी असते आमची.
हो का,
हा
रात्रभर पण दुट्या.
जागा राहिला.
एक एक माणूस जागा, 2 2 3 3.
हा का,
आम्ही दोघी 3 तास राहतो.
हो का.
हा आणि 9 वाजल्यापासून तर 4 तास जात्यात. नंतर तिथनं पुढं रात्रीची आहेत ना आमचं बापे राहत्यात.
आणि दिवसभर झोपायला पण भेट.
नाही झोपाय <laughs> कुठलं.
कुठला झोपायला मग काय.
दिवसभर सारखी खटखट चालू.
हे सगळं त्यांचं दिसतात ना ते टीव्हीत आलेलं बरोबर ना.
हा बाबा बी आता जाते घाटाव.
नाही नाही, मी नाही बघलाच नाही. तुम्ही आता मला
बाबा बी जातील
हा आता पोरं आहेत ना आमची, पोरांच्या मुळे घरी लावायला लागतात.
सकाळी
आई पण जातील.
अहो नाही, मस्त टीव्हीत बघा
आ
आई पण
ना,
आई पण,
बघू ना,
मटण मटण शिजू
आम्ही चौघाच जण असतो इथं.
चौघात जण राहतात.
दे, मटण शिजू दे.
हा चौघाच जण.
काय काय आहे म्हणजे काय काय पायऱ्या दाखवत्या?
हे जेवण करताना दाखवते ती.
पायरा हो का?
हम्म. काय म्हणजे आपलं आहे ते.
आहे ते बनवताना.
असं आपला आहे आपला
हो
धनगरी आमच्या धनगरा जन्म,
असा
बनवताना.
धनगरा जीवन कसं आहे ते दावलाय.
हा तसा.
बरोबर
हलवान वासातलाच जन्म आहे आमचा ना.
हा
बरोबर.
सकाळी गेल तर बघला
ते दाखवलं.
आणि आम्हाला काय खोटा नाटक काय कळत
लावला लावा सांगला असता.
मग आता कधी पण
खपत नाही.
असं
टाकतो चॅनेलला तो,
आमचा आमचा खरा असतो.
हा कधी पण.
कधी पण. तुम्ही नसेल बघितला, आम्ही बघतो.
नाही नाही म्हणून सांगते मी, एवढा आठवण नाही राहिलं म्हणून आता सांगा ना आलं पण
आता आपण दिसून घे त्याने काढलं.
त्यांना मेंढ्यांना हे करायला लागतो ना.
प्रत्येकाने आता सुधारणा झाली ना.
ते
आता पहिल्यासारखी राहिली नाही लोक,
नाही.
हो तेच.
हुशार झाले.
पण आम्हाला ह्यो घरच वाटतो.
घरात
हा तेच.
अरे मग असा कसा घरच म्हणजे बरोबर आहे.
तुम्ही कशी 12 महिने बाहेर राहतात,
मग घरच म्हणजे असा कसा
मग आम्हाला
तुम्हाला घर
बरोबर आहे.
आहे ना आता कुठं आम्ही मेंढराकडे गेलो ना तर आम्ही घरी चाललो म्हणतो, म्हणजे बिराड
हा हा इकडे घरच आहे.
हा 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 मग
हा आम्हाला घरी जायचं म्हणतो.
बरोबर आहे,
<laughs>
बरोबर आहे. एवढे महिने घरात म्हणजे घरच झाला ना.
घरात झाला कुठं
पण कुठं पण राहतात ना,
कुठं पण कसला गवत असो नाही तर काय जंगल असो नाही तर काय असो,
काय असं तरी पण. हो
तरी राहतात ते.
फक्त त्या वरचे जे राखण असते.
हा बरोबर आहे.
बरोबर.
पाठी असतात
हा मग
कधी काय टाइम येईल ती सांगता येत नाही, पण आमच्या लोकांना अजून तसं काही नाही घडला नाही कधी.
घडला नाही.
बांधलेले.
या कुत्री बघ बसत्या नेमकी, तो कसा बसला बघ तो जाऊन
मग
हा ती कुत्री रात्रभर त्यांना राखण करायला लागते.
नेमका झोपलाय हो तो पण, नेमका जाऊन झोपलाय हो तो पण.
हा का?
मग दिवसभर झोपत्यात, आता झोपल्यात दोन तो का ते दोघं पण
ना ना मेंढ्यांच्या फाशी नाही जाईत ते पाठी जातात.
जातान, पण ते रात्रभर जागतात ना आता म्हणून ते झोपल्यात.
हा त्या झोपतात ते.
हा
रात्रीचं जागते मग आता झोपते ना ते.
हा कुत्री लय बेकार आहे ती रात्रीची.
कसला आहे पण हा बघ कसली आहे मागले मस्त.
मग मग त्याला काना आहे तसा.
खायला पण घालतात ना ते जेवण.
मग
लागतं जेव्हा बिवण दोन्ही टाइम जेवण असतं.
ते आता आपल्या पाठी आहेत म्हणजे त्यांना खायला
मग माणूसच आहे ते पण.
माणसं ना पाठी ती
तेच ना माणूस
हा
मग त्याच्या आता
दूध पण असतो त्यांना थोडा.
दूध पण असतो ना.
5-7 माणसं असते, ते दोन आहे ते 8 माणसं आहे त्यांची पाठी.
सगळंच करायला पाहिजे ना त्यांना.
हा बरोबर.
दूध असल्याशिवाय एवढी तयार नाहीत ना.
हा का?
दूध असतं ना मग दूध बी घालतो.
दूध पण
बरोबर.
हम्म.
मग तर तयार आहे ती.
हा तयार आहे तयार.
तो बघ कसं झोपलाय.
हा योग नवीन आणलाय आता
हा का?
मस्त झोपलाय
गावावरनं.
रात्रीची.
ते तिकडे गोड
एक गाडीने ओढावला तेव्हा दुसरा तिसरा होता योग
काय हो ना.
हो.
येताना गाडीने ओढावला तेव्हा हे बाहेर का नाही काय
हा I I हा
हे एकदम हे लय मोठा होणार आहे तडा.
तो बघ,
तो मोठा होईल.
तो बारीक आहे,
बारीक आहे अजून.
ते जात त्याची निराळी
बारीक आहे.
त्याची जात निराळी आहे, तो लय मोठा होणार आहे.
होणार आहे.
पहिले पहिले ना यांच्या बिराडा माणूस येईल का असा टोपल्या बिपल्या टाकायला शेणाच्या का अंगावर तुटून येईल ना.
<laughs> काय बरं
गाज घ्यायची.
हा घास घ्यायची.
हम्म.
ते जास्त मोठा नाही, 3 महिन्याच्या आतलाच
हा मोठा होईल तो
यो पिल्ला
लय मोठा होणार.
तो मोठा होईल.
लय आता पहिले ना शेतातच बसले का बाई नाही लय याच्या अंगावर.
त्याच
आता येईल का एकटा माणूस असं कोण?
नाही नाही.
मग
पहिल्यापासून तुम्ही शेतात मेंढरा बसवता ना?
हा बस.
त्या तिथं पण भट्टीचा
हो, हे काय
आता शेतीच कुठे राहिले
धंदा तिथं पण बसवाय.
होत होतं ते पहिलं उन्हाळा बंद होतो बाई.
गेलेली?
आता शेतीच नाही राहिली.
शेती नाही तर काय बस.
शेती नाही ना मग.
येतो आम्ही आता.
बर बर, या मग या.
हा ते हा बरोबर.
ओळख ठेवा आमची.
हा, ठेव ठेव.
चला हो.
जगलो अजून पुढच्याला परत येऊ.
त्या टायमाला टाईम आहे.
येऊ.
हा तुम्ही आल्यावर परत
मग काय
आम्ही थांबतो ना.
येऊ.
नाही जगाय वाचायला काय, एकदा ओळख ठेवल्या माणसाचं
हा असं.
हा बरोबर.
बरोबर आहे, माणसाचा नाही
काय बोलायचं माणसाची
हा मग.
भरवसा घडीचा.
ओळख पाहिजे, काय नको हल्ली या दुनियात. मग एवढीच फक्त माणसाला ओळख पाहिजे, तुला काय
मग काय. मग काय, आता तुम्ही आल्या, तुम्ही म्हणलं तुम्हाला आम्ही बघतो, तर म्हणलं तुम्ही बघा तुम्हाला आता.
हा, मग तेव्हा चालू आम्ही.
पाण्याला येते त्या, पण आपल्याला पण टाइम नसतो चहा बी द्यायला त्यांना. त्या पण घाई घाई येतात,
मग काय,
त्यांना कुठं टाइम असतो.
त्या पण घाई घाई येतात.
टाइमच नसतो.
तिथं पाणी आणते
हम्म.
आमच्या
हा मग
इथं नाही जाईत.
पाठीमागं तिथं इकडनं
आता जातो इथं, पण तिथंच जायचो, जवळ
हा हा, तिथं होती तेव्हा. हा, बरोबर.
तिथं जायचं होतं ना
होता ना.
आता
आमच्या तिथं.
आजच ना आल्या.
इथे जवळ आहे, आता नसणार.
आज बाय पण बोलले होती मला. आज बोलतो पाण्याला ना आल्या.
मी म्हणलं बा आज पाण्याला ना आल्या.
मला अशोक शेठ बोलले होता, जा बोलतो पोरींना घेऊन, तिथंच आहेत त्या.
फक्त एक जण
हम्म.
या दोन पोरी मला कधी बोलत, आई चला तुम्ही.
एक जण फक्त धुवायला जाताना दिसली होती.
हा, ती नदीवर गेली ती.
नाही धुवायला आज पण गेलेले ना त्या.
नदीवर.
ती पण मोबाईल लावलेला आहे.
नेतोर गेलता तुम्हाला?
हा.
हो ना.
हम्म.
आमच्याच इथं त्यांचा मोबाईल लावलेला ना चार्जिंगला.
हा, बरोबर बरोबर. हम्म.
2-3 दिवस दिली चार्जिंग करून.
हा, दिली. चार्जिंगला मी मदत चांगली केली तुम्ही.
<laughs>
<laughs> पाणी चार्जिंग मस्त
आज
असू
मदत केली.
आज पण दिलं ना.
दे असू दे, पाहिजे हवं मग असा कसा.
तेच ना, आता आम्ही नाही दिली तर तुमचे मेंढरा मेंढरांना उज्जर कुठला
मग काय, माणूस जाणून म्हणजे असं एकामेकाला जाणून घेतो ना.
जाणून घेतोय.
देव आम्हाला पण कुठेतरी उज्जर पारील ना.
बरोबर आहे. खरी गोष्ट आहे.
काय बोलायचे मग असा कसा मग.
<laughs> बरोबर आहे, थोडासा म्हणजे नाही का.
आमच्या नाही, आमच्या इथं दोन्ही घरी कोण आलं तर पाणी आमचं एकच आहे ना.
हा.
तर ती सारखी देते मोबाईल तिथं माझ्या सुनाकडे चार्जिंगला.
आता नसती दिली तर तुम्ही बोलले असते बघ,
हा.
हा बरोबर, पण नाही तुम्ही विचार करता.
मागितली तर दिली नाही.
मग न पाहिजे ते आला असा कसा
द्यायला पाहिजे,
मग काय.
मग.
नाही, आम्ही एवढी वर्ष झाली कोण पण आला तरी तिथूनच
द्यायला पाहिजे.
आता सकाळी गेलं घेऊन तर आमची तर थोडीशी लावली होती.
नेतेत पाणी.
4
म्हणजे
हा हा.
दिवस याल मग याल का तुम्ही?
का असा उद्या जरा किती नको झाली मग
नाही नाही, बरोबर आहे.
नाही यायचं.
<laughs> ते तर माणसाला कळला पाहिजे ना
लावा ना तर मग.
तेच
महत्वाचा,
ते
महत्वाचं.
की आल्यात आपल्याला काय दररोज राहणार नाहीत आपल्यापाशी, नाही का.
नाही.
असं आहे.
तेच.
चला मग.
त्यांचा
चला
हम्म.
उलट चाली
चला, आम्ही आता
हा, या
होती नाही हो.
येतो.
या या.
जा.